मित्रांनो, 12 वाजून 5 मिनटं झालेली आहेत, तरी पण बघा बाहेर पावसाचं कसं वातावरण आहे. आणि आपला ब्रुनो पहा, तो काही जेवला नाही आहे. आणि त्याला मी आता काल पोटदुखीचं पाजलं होतं औषध आणि सकाळी तापाचं पाजले. केसांवर त्याच्या कळतं मला, असे केस एकदम बघा त्याची किती स्ट्रीट दिसत आहेत. बाबू जेवला नाही माझा. अंगण तर बघा बिलकुल ओलं नाही आहे आणि पावसाची फिसफिस बंद नाही. सकाळ सकाळ पानांवर पाऊस, पानं ओलं होतात गवताची आणि काही कामं करता येत नाही. हे पहा, हे तर समजा थोडंफार मी आधी पाणी सांडलं आणि तेवढ्यात थोडासा पाऊस. इकडे बघा सगळं कोरडं आहे आणि हा तुम्हाला दिसणार नाही, हा पाऊस आहे बरं का. हां, असा हा पाऊस आहे. तर काय नुसतं आपल्याला कामं करता येत नाही, थोडंसं चिखल चिखल होतो गवतांवर, तर 10-15 मिनटं वाट बघावं लागते थांबण्याची. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. पाऊस येतोय बरं का, मी पावसामध्ये उभा आहे. येतोय मला माहिती आहे, पण काय दिसत नाही आहे. काय त्या पावसाने सगळा गोंधळ मांडलेला आहे, सगळा गोंधळ गोंधळी गोंधळी गोंधळाला या पाऊस सारखाच येतोय. आणि पाणी तर काय आहे नाही, पाऊस तर काय बंद नाही आहे. काय करता, अशाच प्रकारे आपली दिवसाची दिनचर्या. प्रणा माझ्या सोनं जेवलं नाही हो, काहीच खाल्लं नाही आहे. त्याला भाकरी दिली मी आणि त्याने खाल्लं नाही, तर आम्ही ठेवले आतमध्ये. आणि आता औषध पाजलं मी त्याला तापीचं, पण कमीत कमी 1 तास तरी व्हायला पाहिजे, मग मला कळेल काय ते. नाहीतर मग मी डॉक्टरांना फोन करेन आणि डॉक्टरांना बोलून घेईन काय त्याचं रिझन काय ते कळेल. उलटी केली त्यांनी ना, परवा दिवशीपासून तब्येत डाऊन आहे. परवा त्यांनी अंथरुणावरती उलट्या केल्या आणि मग काल सकाळी मी ते धुवून काढलं. परवा रात्री केल्या, काल सकाळी मी ते सगळं धुवून काढलं आणि त्याला शी आली. तो कुई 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 करत होता बरं का. आमची चुकी, पण आम्ही उठलो नाही. मी म्हणायचे एकदा दिवस लवकर उठायचं, दिवसभर झोप नाही आहे. आणि मी त्याच्याकडे दुर्लक्ष, त्याला असं फटका मारायचे, पळवायचे माझ्यापासून आणि परत झोपायचे. तर तो असं जास्त कुई कुई, नंतर म्हणजे लक्षात आलं अरे हा कुई कुई करतोय. मग ह्यांनी दरवाजा उघडला, त्याला बाहेर काढलं. आणि इकडेच मध्येच एकदम लांब गेलं ना शी करायला ना, तो दुसऱ्यांच्या शेतात जातो, आपल्या शेतात कधीच करत नाही. पण इकडे शी केली त्यांनी मध्येच, त्याला कंट्रोल नसेल झाली घरामध्येच. आम्ही जरा वेळ जास्त लागला त्याला, 2 वेळेस शी केली त्यांनी बाहेर. सकाळी उठलं की आम्हाला दिसलं, टाकले गमेलवर माती. कधीच असा भ्रूण करत नाही, त्याला कंट्रोल नाही झालं. नशीब तो घराच्या बाहेर तरी आला. आणि तो तेवढं करतो, तो आम्हाला झोपून देत नाही, आम्हाला मारतो तो, असं काय असेल तर.
आणि मग आम्ही तो मजावर घालवतो, पण तिचा आवाज आम्हाला लगेच कळतो. तो असं कुई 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 कणकणतो, वा काय त्याचं बडबड करत आम्हाला हे करतो. मग आला कळतं हां हां ह्याला शी किंवा सू लागलेली आहे. असं नाही तर एकदा आम्ही रात्री तो बाहेर न गेला आतमध्ये की डायरेक्ट तो सकाळीच येतो. सकाळी मी दरवाजा उघडते ना, मग तो बाहेर जरा बघतो इकडे तिकडे, पुन्हा पुन्हा घरात येतो. जोपर्यंत मी उठत नाही तोपर्यंत ब्रुनो बाहेर येत नाही. तो मग मी कितीही वाजेपर्यंत झोपू दे. कधी कधी मी लवकर उठते, ब्रुनोही माझ्याबरोबर उठतो. कधी कधी मी 7-7:30 वाजेपर्यंत झोपते, 8 वाजेपर्यंत, तर ब्रुनोही तो तिथपर्यंत तो झोपतो. पण काय माहिती त्याची तब्येत ठीक नाही आहे ब्रुनोची. ब्रुनोने काहीच खाल्लं नाही आहे. मला पण फार कसंतरी होतं आहे. थोड्या वेळाने बघू त्याला काय खायला देते. जेवला तर ठीक आहे, नाहीतर मग त्याला डॉक्टरांना बोलवावं लागेल. आपल्याला काही होऊ द्या, बाकी कोणाला काही होऊ नये असं मला वाटतं. कोणाला जरा जरी काय झालं ना मला फार टेन्शन येतं. मी आता तोच विचार केला, आपली शुभ्रा गावरान गाय ना, हिला असं वाटतं छान धुवावा मस्त, हिच्यासाठी एक बीड वगैरे तयार करावा. पण हे गावरान आहे ना लय उड्या मारतं, त्याला सोडलं तरी एवढ्या उड्या मारताना विचारूच नका. ते आता छोट्या गाया निघाल्यात दुसऱ्या, आपल्या इकडे आमच्या इकडे तर कोणाकडे नाही आहेत. फार महाग पण असतात. 1-2 लिटर दूध देते आणि खूप अगदी डॉगीसारखी गाय असते, घरामध्ये पण बसते. असं फक्त मी ऐकले पाहिले पण आहे, पण आपल्याकडे काय अजून त्या नाही आल्या. पण ते काय घरगुतीपुरती, आपल्या शहरामध्ये पण लोकं त्याला सांभाळू शकतात, तशी त्यांना सवय असेल तर. शेण कुठे टाकणार काय माहिती. पण थोड्या जागेमध्ये घरचं दुधाचं पण भागल त्यांचं, असं नॅचरल सगळं. ते कुठं गवत वगैरे मिळतं की विकत, आपण विकत पण आणून घालू शकतो. शहरामध्ये पण लोकं पाळतात ना, अयोध्या साईडला, मथुरा, काशी ह्या साईडला तशा गाया लोकं पाळतात. तिकडे मोठी मोठी शहरं आहेत. सगळ्यात मोठं शहर तर काय म्हणतात ना, बनारस. सगळ्यात मोठं शहर बनारस, म्हणजे सगळ्यात महाग जागा तिथे आहे असं मला वाटतं. कधी कधी मुंबईच्या साईडचं पण सारखंच असेल वातावरण. फार महाग जागा आहे तिकडची, लोकं सांगतात म्हणून मी तुम्हाला सांगते. मग ती लोकंसुद्धा घरामध्ये तशा गाया पाळू शकतात म्हटल्यावर असं. आणि मला असं वाटतं शुभ्राला पण असं करावं, मस्त पायामध्ये घुंगरू बांधावं पैजनसारखं. शुभ्रा तर शुभ्राच आहे, नाव शुभ्रा आहे, पांढरी शुभ्र आणि खिल्लारी असल्यामुळे मी शुभ्रा नाव ठेवलं. पण तिला सोडायचं म्हटलं की आमच्या नाकी नऊ येतं. तर त्याच्यामध्ये मी एक आयडिया केली, कारण का तिला वारंवार बांधून ठेवू पण शकत नाही ना नेहमी नेहमी. मग मला असं वाटतं की तिच्यासाठी आम्ही काय केलं, तिला खुराक आवडतं असं. खुराक कुठल्या गाईला आवडत नाही हो, ती खुराक खाते. मग त्यासाठी ना मी काय केलं, तिला सोडायचं, त्यांना म्हटलं तुम्ही सोडा आणि मी एका घमेल्यामध्ये खुराक घेते. मग ती माझ्या मागं येते. मग ते खुराक आपण तिला लवकर द्यायचंच नाही, जिथे तिला बांधायचं ना तिथे ते खुराक ठेवायचं, तेव्हा ते तिथं स्टॉप होते. मग तिथे आम्ही तिला बांधतो. अशा प्रकारे हिला सोडावं लागतं शुभ्राला. आणि कारण का एकाच जागी फार घाण करते, एक तिकडेच तिकडेच सगळे एकाच जागी एकाच गोट्यामध्ये. मग अशा प्रकारे ते मला सवय झाली ब्रुनो ती शुभ्राचं, त्यात जास्त हुशार आहे का आपण पण थोडं काहीतरी डोकं लढवलं पाहिजे की नाही. भरपूर भरपूर गवत निघालं. काल दिवसभर सोडल्याच नाही, दिवसभर त्यांना खायला टाकून अजून एवढं थोडंसं गवत बाकी आहे. आता अजून असं निघणारच आहे की आपण दिवसभर काढूच आहेत. ही आपण कडब्याचं थोडं कुटी करून ठेवलेली आहे, मोठी मोठी झाली त्याची कुटी पण. मित्रांनो संध्याकाळचे 7ला 7 मिनटं बाकी आहेत, बऱ्यापैकी आवरले आहे आता. दिवसभर पाऊस नव्हता बरं का, सकाळी एकदम बारीक रिमझिम चालू होती. 1 वाजली, माझं घरचं आवरता आवरता मला नेहमी 12 आणि 1च वाजते, कधीतरी माझं लवकर पण होतं, असं काही नाही आहे, पण शक्यतो माझं लवकर होतच नाही. मग आम्ही शेतात गेलो ना तर सगळ्या मिरच्या थोडं थोडंच गवत होतं, पण सगळ्या मिरच्या खुरपून काढल्या. आणि संध्याकाळी 5:30च्या पुढे धो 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 असं वाटलं आता किती पाणी पाऊस होतं, एवढं काळो काळा काळा कुठं काळोख अगदी एवढा अंधार, पण पावसाचा काही पत्ता नाही एवढा. जमीन पण ओली झाली नाही, मी पण ओली झाली नाही. त्या पावसामध्ये सगळं मी बाहेर इकडे ये तिकडे जा करत होती, कामं आवरत होती, पण मी पण अजिबात ओली नाही झाली. स्कार्फ होतं ना, स्कार्फच्या आतमधून केसांना पण पाणी नाही लागलं, असा पाऊस झाला. आता असू दे, काय आता काय बोलणार आपण, जे आहे ते ठीक आहे. गुरांसाठी का होईना पाऊस आहे, हिरवा चारा वगैरे त्यांच्यासाठी झालेला आहे, चांगले आहे, नाही म्हणू शकत नाही आपण पावसाला, पण जरा जास्त आला ना म्हणजे थोडंसं पाणी वाढेल विहिरींचं, नंतर पाणी राहील जास्त, तसं पण वाढलेलं आहे थोडंफार. असं निसर्गराज आहे शेवटी. आता आपल्याला पारणाला ऐकायला जायचं आहे. काय
बटन टाक शेड मधलं.
कुठला ग्रंथ?
भक्ती विजय.
भक्ती विजय. <laughs> मी बोलते विजया भागवत, हेच माझ्या तोंडात आहे, भक्ती विजय.
बटन चालू कर इकडं.
आली का लाईट?
हा.
हां, शेडमध्ये लाईट लावली. मी पुढे जाते, मी आपले रेपराईट करत जाते, मग हे गाडी घेऊन येतात, मग मी त्यांच्याबरोबर येते. वरण भात करून जाते. आता पण कुकर लावलेले आहेत, शिट्ट्या संपलेल्या आहेत. आपल्याला 5 मिनिटामध्ये वरणाची फोडणी घालायची आणि इथून 7ला निघायचं. मी काल घड्याळ लावलं ना, 20 मिनिटामध्ये गावात पोचले. 20 मिनटं लागतात पोचायला. आपला ब्रुनो काही खात नाही आहे. ब्रुनोला मी काय केलं, थोडासा सोडा घेतला 4-1 वाजता, 3:30-4 वाजले असतील, एवढा एवढा सोडा घेतला, एवढं एवढं एक झाकण पाणी, त्याच्यामध्ये खायचा सोडा, अर्धा लिंबू पिळून ते पाजलं त्याला. त्याच्यात तो आपल्या शेजारी पण आला ना, गुडगुड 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 असं पोटातनं आवाज येतो आणि मी कान लावून यायचा आवाज. मग आता परत नाही आला, पण तो अजून जेवला नाही आहे, तर संध्याकाळी कळेल मला काय ते. काय डॉक्टरांना फोन पण नाही केला मी अजून, बोलवलंही नाही आहे. इथे काय डॉक्टरांना एवढं काय पडलेली नसते, आपण कॉल केला की लगेच येणार असं डॉक्टरच नाही आहे शक्यतोवर. पहिलं सुरुवातीला एकदा दोनदा येतात, नंतर होईल जाईल ते, असं असे असतात, दुर्लक्ष करतात इकडचे डॉक्टर. आणि जवळ नाही आहे. आम्ही भिवंडीला ह्याला डॉक्टर कधीच बोलत नव्हतो, आम्ही घेऊन जायचो. अर्धा किलोमीटर पण दवाखाना नव्हता.
तर आता बघू आज काय होतं. ब्रुनोचं माझ्या मला फार टेन्शन आहे. डॉक्टर आणायचं म्हटलं की आमच्या नाकी नऊ येतात. ब्रुनो एवढा बापरे डेंजर, त्याचं रौद्र रूप धारण करतो ना, डॉक्टर पण हैराण होतो. त्याला असं पकडावं लागतं. एकदा त्यांनी गोणी टाकली ना, असं खालचं खाली वरचं वरी असं जाम पकडलेलं, मी दोन्ही हाताने पकडलेलं, तरी पण एक भीती वाटते ना इंजेक्शन. फार फार ऐकतच नाही तो, अशा प्रकारे करतो ब्रुनो. आता वरणाला फोडणी घालते. मित्रांनो, आलो आम्ही विजय भागवत ग्रंथाचा आज तिसरा अध्याय होता. आता मी घरी आलेले आहे, जेवण पण झालेलं आहे आमचं आता. आणि आता ब्रुनो आमचा खायला लागलाय. माहिती आहे का, मगाशी मी त्याला ना 3:30च्या सुमारामध्ये मी त्याला सुमारास त्याला थोडंसं मी सोडा दिलेला, आपला इनो असतो तो, इनो नाही सोडा होता, साधा सोडा. आणि त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळलं आणि एवढं एक छोटं ते 20 मिली असं त्यात तेवढं पाणी टाकलं आणि त्याला मांडीवर घेतलं प्रेमाने. तो औषध पितो, त्याला सवय आहे औषधाची. मांडीवर घेतलं आणि गटकन त्याला असं पाजलं त्याला, तर तो त्यांनी कसतर केलं. नंतर त्याच्या पुढे पाणी ठेवलं, पाणी प्यायला तो, वांती वगैरे त्यांनी केली नाही आहे. तर तो मगाशी ते भात दिला त्यांनी त्याला थोडासा आणि तो खाल्ला, थोडा दिलेला, म्हटलं जरा पचतोय खातोय की नाही, थोडा दिला त्याने खाल्ला. परत सकाळची एक भाकरी मी झाकून ठेवलेली त्याची, त्याचं अर्ध जेवण तसंच जेवण भात झाकून त्यामध्ये रस्सा टाकला थोडा, तो पण आता कडकडून खाल्ला चांगला. मला समाधान वाटलं. माझा ब्रुनो खूप म्हणजे आधी बरा झाला असं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर मित्रांनो धन्यवाद, तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहिल्यामुळे तुमचे धन्यवाद. आणि पहिल्यांदा तुम्ही माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो काळजी घ्या. मी मीराताई तुमची रजा घेते, मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.